माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग, माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग.
नमस्ते, मी संदीप महादेव पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत वाडीपीर, तालुका करवीर. दिनांक सहा जुलै रोजी होणाऱ्या प्रति पंढरपूर नंदवाळ येथे आषाढी एकादशीला येणाऱ्या दिंडी व वारकऱ्यांचे ग्रामपंचायत वाडी ग्रामपंचायत वाडी पीरतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत, धन्यवाद. व मराठा करवीर महात्म्यात सांगितल्याप्रमाणे आधी नंदापूर म्हणजेच नंदवाळ व मग नंतर पंढरपूर.
तसेच
करवीर महात्म्यात सांगितल्याप्रमाणे दर दिवशी पांडुरंग माऊली इथे मुक्कामी असतात व दिवसभर पंढरपूरमध्ये असतात. याच याच कारणामुळे सर्व भाविक भक्त दर पंधरवड्याची एकादशी फार मोठ्या उत्साहाने इथे येऊन साजरी करत असतात, अशी आख्यायिका आहे.
याच कारणामुळे तसेच.
मराठा क्रांती चॅनेल यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
नाम्याच्या अमृते मन जाहले निसंग, माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग.